महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आजच्या धावपळीच्या युगात महिलांनी प्रत्येक क्षेत्रात भरारी घेतली आहे. कोणतंच क्षेत्र त्यांच्यासाठी नवीन नाही, परंतु आजही अनेक क्षेत्रात महिलांचं प्रमाण नगण्य असल्याचंही पाहायला मिळतंय. आजही महिलांवर अनेक सामाजिक बंधने पाहायला मिळतात. एव्हाना बहुतांशी महिला चूल आणि मूल यातच गुरफटलेल्या आहेत. मात्र सोलापूर शहरातील वृषाली भुरले सामाजिक विषमतेला फाटा देत आणि वेगळी वाट चोखाळत पहिल्या टू व्हीलर महिला मेकॅनिक बनल्यात. त्यांचा गृहिणी ते टू व्हीलर मेकॅनिकपर्यंतचा प्रवास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. वृषाली भुरले यांचं गॅरेज सोलापूर हैदराबाद महामार्गावरील मुळेगाव रोडवर आहे. पती आणि सासऱ्यांच्या मदतीने नऊ वर्षे वृषाली भुरले या मोटारसायकल दुरुस्तीचं काम अविरतपणे करत आहेत.
मी वृषाली महादेव भुरले. माझं वर्कशॉप सर्वेदनगर मुळेगाव रोड येथे आहे. माझं वर्कशॉपचं नाव आहे श्री ऑटोमोटर्स. मी नऊ वर्ष झालं काम करते. पूर्ण गाडीचे कामं करते मी. श्री आमच्या इथं हिरो आणि होंडा या गाड्याचे कामं रिपेरी आम्ही करतो, सर्व कामं करते सर. क्लच प्लेट बदलते, इंजिनचं काम करते, सर्व्हिसिंग करते, हे सगळे कामं करते.
आता हे काम कसं शिकलो मग तुम्ही?
वेळेवर म्हणजे कामगार होते इथं आमच्या इथं, ते कामगार वेळेवर येत नव्हते. ज्या वेळेस कामं असायचे मग त्यांना बोलवून तर आणावं लागत होतं, नाहीतर त्यांनी वेळेवर येत नसायचे. मग ते म्हणून मग मी घरचे मला तयार केले. आणि तसे क्वालिटी पण त्यांनी देत नव्हते ना कामगार लोक. मग आपण घरचे सगळेजण तयार झालं तर आपण क्वालिटी पण आपल्या क्वालिटीमध्ये पण चेंज होणार नाही, क्वालिटी पण तशी राहील, कस्टमर पण खुश होतील. म्हणून मग मी ह्या धंद्याकडे माझे सासरे आणि माझ्या मिस्टरांनी मला तयार केलं.
किती दिवस गेले काम शिकायला?
मला कमीत कमी सहा महिने वर्ष लागली मला प्रत्येक पार्टची माहिती व्हायला. पाने पकड हे सगळे म्हणजे कुठल्या पार्टला कुठलं हे होतं हे सगळं माहिती व्हायला मला कमीत कमी सात आठ महिने गेले मला.
अंगात एप्रन आणि हातात पाना घेऊन काम करणाऱ्या वृषाली हे काम घरच्यांचा विश्वास आणि पाठिंब्यामुळं करू शकले असं सांगतात. समाज काय म्हणेल याकडं दुर्लक्ष करत त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या संसाराला हातभार लावण्यास सुरुवात केली.
करत असताना काय अडचणी आल्या?
थोडंफार अडचणी आल्या की म्हणजे लोक काय म्हणते लोकांचे, पण घरचे सपोर्ट असल्यामुळे जास्त लोकांकडे मी लक्ष दिले नाहीये. मला पण करून दाखवायचं होतं ना काहीतरी, या क्षेत्रामध्ये महिला नाही आहेत म्हणून मी काम केलं सर. सासऱ्यांची इच्छा होती तेव्हा म्हणजे आमचं फिक्स झाल्यापासून त्यांची इच्छा होती की त्यांनी यांना म्हणायचे की यांना हिला मेकॅनिक बनवायचं म्हणून त्यांची इच्छा होती. मग दोन हजार अकराला माझं लग्न झालं. मग तिथून मी पुढे शिक्षण नाही घेऊ शकले. मग घरात मग मुल मुलं झाले, मुलांचे हे ते करत माझे दोन तीन वर्ष गेले सर. आणि नंतर ना मग घरचे म्हणले की नाही आता तू या क्षेत्राकडे यायलाच पाहिजे. महिलांना महिलांबद्दल माझं मत आहे की ह्या क्षेत्रामध्ये महिला नाही आहेत, मग ह्या ह्या क्षेत्रामध्ये महिलांनी यायला पाहिजे.
एकत्र कुटुंब असल्यामुळे घरची जबाबदारी पेलत त्या हे काम आनंदानं करतात. तसेच यासारख्या अनेक क्षेत्रात स्त्रियांनी मागे न राहता स्वतः पुढाकार घेऊन अशा क्षेत्रातही काम केलं पाहिजे, असंही वृषाली आवर्जून सांगतात.